मुंबईला अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट. मंगळवारी शाळांना सुट्टी जाहीर. राज्यातील पाच जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा इशारा. मान्सून ट्रॅकर. आज पाच राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा. चारधाम यात्रा पुन्हा सुरू. आसाममध्ये पुरामुळे आतापर्यंत पंच्याऐंशी जणांचा मृत्यू. कठुआमध्ये लष्करच्या वाहनावर दहशतवादी हल्ला. पाच जवान शहीद, पाच जण जखमी. लोकल गाईडने दहशतवाद्यांना मदत केली. पत्त्याप्रमाणे पूल का कोसळतात? भ्रष्टाचार आणि चुकीचे धोरण, त्यामुळे बिहारमध्ये एकानंतर एक पूल कोसळले. तरुणीसोबत कॅफेत बसलेल्या तरुणाला साडेतीन तास चाबकाने अमानुष मारहाण. येवल्यातील सतरा जूनच्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल. शरद पवार इलेक्शननंतर ॲक्शन मोडमध्ये, दादांविरोधात सुप्रीम कोर्टात. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला वर्गणी घेण्यासाठी दिली अंतरिम मान्यता. हिट अँड रन, पाठलाग करणाऱ्या वाहनाला अडवून मद्य तस्कर फरार, एक पोलीस ठार. दीडशे किलोमीटरपर्यंत राज्य उत्पादन शुल्क विभागासह पोलीस होते मागावर. पुन्हा हल्ला, लष्करी ताफ्यावर दहशतवाद्यांचा गोळीबार, पाच जण शहीद, सहा अतिरेक्यांच्या खात्म्यानंतर चोवीस तासात कृत्य. माण खटाव मतदारसंघातील राजकीय वातावरण तापलं. कारवरून भाजप आमदार जयकुमार गोरे व राष्ट्रवादीचे अभयसिंह जगताप यांच्यात जुंपली. वृक्षतोडीकडे जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. जिल्हाधिकारी कार्यालयातील सागवानचे झाड तोडले. निषेधार्थ वृक्षप्रेमींकडून श्रद्धांजली अर्पण. मिंधे यांचा लालगोटेपणा टोकाला गेलाय, कडेलोट होण्याच्या आधी क्षण जवळ आलाय. ठाकरे गटाची मुखपत्रातून मुख्यमंत्री शिंदेंवर टीका. आर्थिक तंगीत सापडलेल्या बापाने पंधरा दिवसाच्या पोटच्या मुलाला जिवंत पुरले. पाकिस्तानातील भयंकर घटना. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. जागतिक पातळीवर पदक प्राप्त खेळाडूंना सरकारी नोकरी मिळणार. सिल्लोडमध्ये चार ठिकाणी मध्यम प्रकल्प मंजूर. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. डोंगरपायथा येथे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा दुसरा रिंगण सोहळा. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग.
मनोज जरांगे पाटलांच्या सभेचे नियोजन. महाशांतता रॅलीत एक लाख समाज बांधव जाणार. चापानेर येथे मराठा समाज बांधवांची बैठक. शेतकरी हतबल. तुरळक पावसासह दमट वातावरणामुळे मका पिकावर अमेरिकन लष्करी अळी. कृषी विभागाकडून पाहणी. जामनेरात नऊ कोटी खर्चातून उभं केलं जाते शिवस्मारक. लेझर शोही दाखवणार. पंचावन्न टन वजनाचा असेल सिंहासनाधिष्ठ पुतळा. चौकाचे नामकरणही होणार. तिसगावातील महिलांचा पाण्यासाठी ग्रामपंचायती कार्यालयावर हंडा मोर्चा. सरपंच म्हणतात, येत्या पंधरा दिवसात गावाचा पाणी प्रश्न सोडवणार. कोपरगाव शहरात श्री जगन्नाथ रथयात्रा उत्साहात. आमदार आशुतोष काळे यांचा रथयात्रेमध्ये सहभाग. भगवान श्री जगन्नाथाचे दर्शन घेतले.